बघ खाऊन कच्चाच आहे तो. रासन चांगला लागते. मग एकूण सांगतो हे आंबट ना, एवढा आंबट नाही. खोबऱ्या आंब्यावर आम्ही आला आणि माझ्या तीन एक आंबा पाडला नाही. अजून दोन तीन पाहिजे आम्हाला आंबा खोबऱ्या आंब्याचे. मस्त मस्त एक पडला आंबा परत.
हा, या पिकलं रे.
कसं येणार आहेस परत? परत येणार आहेस?
हा, चांगलेच आहे हा. रुद्र कसा पडला?
तूच पडत नाही.
ते आता एका दगडात पडतो कसा? या दगडात पडला म्हणजे पडला शंभर टक्का.
नाही पडला.
हा, तीन दगडात तीन दगडात नाही ना पडला तर तो आंबा पिकायला ठेवला.
हां, मग मी जाणार तिथे बाळा. एक वा पडला आंबा.
काय आला होता?
मंडळी, आम्ही खोबऱ्यावर आलो आणि खोबऱ्यामध्ये चार हां अगदी चार आंब्याचे खोबऱ्यामध्ये चार आंबे भेटले आणि आम्ही ते घरी घेऊन जातो.
बापू असं कसं काढलं?
मस्त होता आंबा, मस्त एकदम खोबऱ्यासारखा लागतो म्हणून त्या खोबरा आंबा बोलतात. आणि मने आहे, मी आहे आणि ही आमची बीबी आहे आराध्या.
पिकवलं का मुंबईला?
आम्ही तिघं चालू. उठलो आता तुम्ही मग अकरा वाजता आणि आता आलो इकडं न्यायला खोबऱ्या आंब्याचे आंबे. बघूया किती भेटत आहेत. चार भेटले, चार पाच. मुंबई घेऊन जायचे आहेत, मग आम्ही आलो आहे न्यायला आहे खोबऱ्या आंब्याचे आंबे मस्त वेगळे आहे. तिकडे आंबा पण त्या आंब्यावर आंबा नाही झाले त्याचे मला त्या पण झाले. तिकडच्या आंब्यावर आंबा येते बघा, पण त्याला उंच मोठा आहे, पण तो आंबा बरोबर एवढा पिकल त्या चांगला लागतो, कच्चा एवढा बरोबर नाही. हां, असं नाही पाहिजे. हां, बरोबर.
इकडं एक.
चल या
हा, इकडे इकडे या.
घे आंबा घे, तू पण घे घे रे.
मोठीच्या मोठीच काढ. तीन का त्यांनी चारही काढते.
पुढं बाय
I am climbing the tree. That is mango.
मला चढलाय वरती, बघूया कधी. हा काढ आणि आंब्यावर चढलाय.
हा
जा बाई घे
सोडू नको बे, लागल तुला काठी.
दे, तोडू नको. त्या साईडला होतं म्हणे, इकडे होते पुढं.
तू काय
हा बघ पुढं बघ,
हा
हा इकडे पण पुढं. त्या साईडला बघ माझ्या मागं मागं तुझ्या दिसलं काय? ए चला या खाली या या दे दे.
बे तोडू नको, चांगलं पिकले की मजा खायला मजा येईल.
म्हणजे आम्हाला एवढा आंबे भेटले बघा, कुठे गेले? आम्हाला एवढा आंबे भेटले म्हणजे बघा, बरेच भेटले, बरेच
गोड असतात,
मस्त. जर पिकले ना आंबे ते गोड आहेत.
बारके आहेत,
आंबा एकदम गोड आहे आणि खोबऱ्यासारखा लागतो मस्त.
पिकायला कुठे गोड
जेव्हा आंबा कच्चा असतो तेव्हा खोबऱ्यासारखा लागतो आणि जेव्हा पिकला तेव्हा एकदम मस्त लागतो, गोड आहे आंबा. दिसायला बारके आहेत पण मस्त लागतो ना एकदम गोड. भेटले तरी पण दोघांच्या वाटणीचे आहेत. आम्हाला नाही भेटणार एक पण, पण बरेच भेटले, कारण की मागं आलो होतो तेव्हा एक पण होता आंबा, आता बरेच भेटले.
माकड माकड
तरी पण
माकड माकड.
वीस एक जास्त आंबा आहेत.
हा.
गोड आहे.
मंडळी आम्हाला आंबे बरेच भेटलेत आणि आम्ही चाललो आहे घरी. आंबा जेव्हा निघालो तेव्हा आम्हाला मला तर वाटलं काहीच नाही भेटणार, म्हणून मी व्हिडिओ केली नाही थोडी या येण्याची. आणि जात आम्ही जा आम्हाला जाता वेळी बरेच आंबे भेटले, मग आता मी व्हिडिओ केली चालू. बघा इकडे आंबा आहे, त्या आंब्यावर पण आंबे पण बरेच आहेत त्याच्यावरती. आणि तिकडचे आंबे बरोबर म्हणजे पिकल्यावर चांगले लागतात ते. आता तो चिकार आंबा थोडा, आणि हे आम्हाला आंबे भेटले तेवढे. आता आम्ही ज्यामध्ये गा
दे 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 पहिला
पेटवाले तेवढे आम्ही आंबे ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे मुंबईला घेऊन जाणार आहोत. आणि जे पड पडलेले आहेत ना,
काढले आम्ही ते
जे दगडां पडले ते आम्ही आता खिसून मस्त आहे की चेपोळा करणार, चेपोळा. आणि जे देठवाले आहेत ना ते मुंबई घेऊन जाणार आहोत. हा बघा इकडं आहे मोकारा दिसत पाहिजे. आम्ही ह्या साईडला म्हणजे गावी असायचे ना तेव्हा इकडं हा मैदान असायचा आमचा. संध्याकाळ सकाळ क्रिकेट इकडं त्या साईडला.
आता एक पोरगा नाही गावी, दोनच असतात पोरं. बघा जुन्या पद्धतीतले वाडा आहे, म्हणजे खानावडा याला बोलतात. इकडं एकच आहे आता, आणि तिकडं दुसऱ्या त्या साईडला पण एकच. बघायला गेलं तर दोन तीनच खानावडा राहिलेत आमच्याकडं गावात, म्हणजे कारण की बहुतेकांची गुरा नाही आता. बैली बरीच होती, आता फक्त दोघा तिघांच्याकडे गुरं आहेत गावात, म्हणजे जास्त खानावटी पण नसतं. या कलबाची भाड बोलतात, कलबाची कलबाची फाड बोलतो आम्ही ना. कलबाची फाड तर आम्ही आला आणि कलबाच्या फाडीला माझ्या घर बाजूलाच आहे. तर आता आम्ही पोचू घरी दोन मिनिटात आणि मस्तपैकी आंबा धुणार, आणि चपोला करणार, चपोला चपोला. आम्ही आता आलोय घरी. मला इथं आंबा धुतो. हे बेबे आंबा धुतो तिकडं. हे बेबे आंबा धु,
काय पहिले ते तू
ते ते नको धुऊ म्हण्या, ते नको धुऊ हातातले. बरं वाटतं साईडला ठेव तिकडं. हा हातात दे, धू सगळं बरोबर. अरे चोल दे.
काय आता जायचं?
हो आणि चल हो चल तू पण तुझ्या घरीच जायचं तुला.
हा कधी बनवायचा?
दे नेट can. अरे त्या लादीवर ठेव, लादीवर ठेव, ते ते लादीवर ठेव, माझ्या हातात पुरणार नाही. सगळं धुतलं?
जायचं आता पण नको.
हा
खाणार ना.
त्या आंबा मोठा आतमध्ये बाटा आहे, पाच रुपये आहेत. आणि आपण आता घरी आलोय बघा, इथून घरी आता आलोय. आम्हाला केळशे पण जायचं ना लगेच, पण आम्ही हे करून जाऊ काय, कसा करायचा थोडा करा सगळं. तो आंबा किसताय आता, किती वाजता ते बघूया आता किसून. म्हणजे बघा आता मला आंबा किसताय. बघा हे बघा हे बघा,
दुसरी नाही फोनी
मोठी आहे रे. ठीक आहे,
कारण मागता आहे ना.
हा बघ ते कापताय.
कोळवाली आहे, कोळवाली जायचं.
बायका बियका असेल साईडला काढायला.
होय बोय मण्याची बायको उडाईत नाही
बायको नाही म्हणजे. उशिरा घेऊन हा एक उशिरा.
पुरा आमचा आंबा <clears throat> किसमिसून झालाय. मग
आता कापतोय.
ए नको घे कधी बाहेर टाक. झाड आहे ते बारीक बारीक घे करून. तिखट आहे त्याप्रमाणे टाक.
एक थोड्याच झाल.
वेगळं सगळी मिक्स मिक्स हा असं नाही बस.
असा.
पे.
कसं झालंय? हा.
झणझणीत.
मसाला खा मसाला.
मस्त वाटते गावात गावाला आल्यासारखा.